दिवसाची सुरुवात तशी तर मी हल्ली 4:45 वाजता करत असते, पण आज मी ब्रह्ममुहूर्त साधून गुरुचरित्र पारायणाने माझ्या दिवसाची पवित्र अशी सुरुवात करत आहे. शांत वातावरण, मंद प्रकाश आणि गुरुमंत्रांचा स्पर्श. शब्दागणिक मन निर्मळ होतंय, विचार स्थिर होत आहेत आणि अंतर्मनात भक्तीचा उजेड पसरतोय. गुरुचरित्राच्या प्रत्येक अध्यायात धीर, श्रद्धा, संयम आणि सद्गुणांची शिकवण आहे. ज्या प्रकारे सूर्योदय होण्याआधी क्षितिजावर हलकेसे रंग पसरतात, तसंच या गुरुचरित्र पारायणाने माझ्या मनातही शांतीचे रंग उतरत आहेत. आणि आता आहे स्वयंपाकाची वेळ. स्वयंपाक ही देखील एक साधनाच आहे. प्रत्येक कामात प्रेम, शांती आणि आशीर्वाद मिसळले की अन्न फक्त शरीरच नाही तर मन देखील पुन्हा ताजं करतं. अशी होती आजच्या माझ्या दिवसाची सुरुवात. गुरुचरणी नम्रता, योगातून ऊर्जा आणि स्वयंपाकातून प्रेम या साऱ्या संतुलनामुळे खरंच आजचा दिवस खूप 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 सुंदर, सरळ, शांत आणि कृतज्ञतेने गुरुकृपेमुळे जीवन अगदी अर्थपूर्ण होतंय असा पार पडला. जय गुरुदेव.